Sarang Yadwadkar आपण सगळे ओळखतो. नदी आणि जे फ्लॅश फ्लड्स अनेक ठिकाणी महाराष्ट्रात आले त्यात खूप छान अभ्यास करणारे, आर टी आयमधून नदीच्या मध्ये मोठं हॉस्पिटल बांधायला परवानगी देताना आपल्या तेव्हाच्या मुख्यमंत्र्यांनी सही केली होती, हे सुद्धा ज्यांनी दाखवून दिलं, असं सारंगभाऊंना विनंती करते, त्यांनी मांडणी करावी.
नमस्कार. आमच्या शेजारी एक कुटुंब राहतं, त्यांच्या त्यांना जुळी आहेत. हां, तर त्या कुटुंबाला एक जु जुळी आहे, जुळे भाऊ आहेत. एकाचं नाव आहे शाश्वत आणि एकाचं नाव आहे विकास. तर आता गंमत काय आहे, जेव्हा ते खूप लहान होते ना त्यावेळेला ते एकमेकांबरोबर छान खेळायचे, अगदी मिळून मिसळून वागायचे. त्या कुटुंबाची आर्थिक प परिस्थितीसुद्धा त्यावेळेला जेमतेम होती, म्हणजे खाऊन पिऊन सुखी होते, कोणी उपाशी नव्हतं, मिडल क्लासचे होते. पण जसे जसे ते मोठे व्हायला लागले, शाश्वत आणि विकास, तशी त्यांच्यात भांडणं सुरू व्हायला लागली. मग हळूहळू ती भांडणं वाढत गेली आणि गेल्या एक दहा साडेदहा वर्षात तर त्यांच्यात खूपच भांडणं चालू आहेत. याच्यातून काही म्हणजे तुम्ही राजकीय अर्थ काढू नका, म्हणजे मी हां तसं मला काही म्हणायचं नाही आहे, काय अर्थ काढला तर तुमच्या जबाबदारीवर काढा. आता त्या कुटुंबाची आर्थिक परिस्थिती सुरुवातीला अगदी मध्यमवर्गीय होती, ती पण खूप सध्या खूप चांगली परिस्थिती आहे, म्हणजे एकदम हायफाय राहतात ते. अर्थात त्यांच्यावर लोन खूप आहे, हाही भाग वेगळा, परंतु याच्यातूनही काही राजकीय अर्थ काढू नका. मी एक दोन तीन पॉईंट्स फक्त सांगणार आहे, कारण इथून मागून चिठ्ठ्या येतात सारख्या, फक्त मी ठेवल्यात ना, हां, मी फक्त दोन तीन पॉईंट्स सांगणार आहे. एक म्हणजे जगात फक्त दोनच गोष्टी ह्या कायम वाढत असतात, त्या कधीही त्याची वाढ थांबत नाही. त्याच्यातली एक म्हणजे मानवी हव्यास आणि दुसरी म्हणजे आपली शहरं, याची वाढ थांबत नाही आहे. आता असं का होतंय? म्हणजे कुठलंही झाड म्हणा, कुठलाही प्राणी म्हणा, त्याची वाढ थांबते, परंतु या दोन गोष्टींची वाढ थांबत नाही आहे. आता रणजितनी मगाशी सांगितलं, शहरांच्या बाबतीत उल्लेख केला, त्याचा माझं थोडे आमचे नेहमीच मतभेद असतात, हा भाग वेगळा. पण शहरांच्या बाबतीत काय होतंय असं मला वाटतं की मायग्रेशन खूप मोठ्या प्रमाणावर चालू आहे. एका कुटुंबात समजा दोन बेडरूमचं घर आहे, चार जण आनंदात राहत आहेत, दिवाळीला कोणी पाहुणे आले एक दोघं जण, चार दिवस राहिले, आनंदात राहत आहेत. पण त्याच घरात जर पंधरा लोक वीस लोक जर राहायला लागले तर कोणीच कम्फर्टेबल नसणार आहे. सगळेजण एकमेकांच्या जागांवर अतिक्रमण करायला बघतील.
सकाळी लाईनीत असतील सगळेजण उभे आणि त्यामुळे कोणीच तिथे आनंदी जीवन जगू शकणार नाही जर पंधरा वीस लोक एका घरात राहायला लागले तर. दुर्दैवाने शहरांचं असंच होतं. आजची जी लोकसंख्या आहे प्रत्येक शहराची, ही आता इम्प्लोजन व्हायच्या मार्गावर आहे. कारण वाहतूक हा एक विषय आहे, त्याच्यावर परिसरकडे खूप चांगली सोल्युशन्स आहेत, नो डाऊट. परंतु वॉटर सप्लाय, पाणी किती उपलब्ध आहे, ग्राउंड वॉटर किती उपलब्ध आहे, जमीन किती उपलब्ध आहे, याचा काहीही विचार न करता जर आपण शहरं वाढवत गेलो तर टेकड्या तुटणार आहेत, झाडं तुटणार आहेत, नद्यांवर अतिक्रमण होणार आहेत. कारण माणूस हा सगळ्यात स्वार्थी प्राणी आहे या जगातला आणि स्वार्थी असण्यात काही चुकीचं नाही आहे, परंतु हा स्वार्थ हा सगळ्यांसाठी बघणं हे आपण करत नाही, आपण फक्त आपल्यापुरता स्वार्थ बघतो. आपण अनेक मुद्द्यांवर बघितलं, एअर पोल्युशन, अतिक्रमणं, वॉटर बॉडीजवरची, नद्यांवरची, टेकड्यांवरची, रस्त्यांवरची अतिक्रमणं, हॉकर्सबद्दल कोणीतरी बोललं, noise pollution, traffic jam, slums, urban floods, crime. पण हे सगळे जे काही हे मूळ आजार आहेत का? माझ्या मते हे मूळ आजार नाही आहेत, ही एका आजाराची सिम्पटम्स आहेत आणि तो आजार म्हणजे लोकसंख्येचं केंद्रीकरण, too much densification of population, demographic stresses in the cities. आणि याच्यासाठी हे महत्त्वाचं आहे की आपली खेडी वि विकसित झाली पाहिजेत. म्हणजे हे जे शहरात जे का कंटिन्युअस मायग्रेशन चालू असतं, आपण स्लम्स बघा, या लोकांना दोष देतो, परंतु कोणी नाईलाज म्हणून हे लोक राहत असतात, कोणाला हौस नसते स्लम्समध्ये राहायची किंवा फुटपाथवर राहायची. हे शहरात येतात, शहरातले भाव दहा आणि अकरा हजार रुपये स्क्वेअर फूट गगनाला भिडलेले आहेत, यांना पंधरा वीस स्क्वेअर फूट घेणं परवडत नसतं, त्यामुळं ते तिथे राहतात. त्यामुळे दोष त्यांचा नाही आहे. त्यामुळे त्यांना अतिक्रमित म्हणण्यापेक्षा आपण परिस्थिती अशी निर्माण केलेली आहे, आपल्या प्लॅनर्सनी अशी परिस्थिती निर्माण केलेली आहे की हे या या लोकांना हे निर्वासितच झाले पाहिजे. ते कुठंतरी पॉलिसीजमध्ये चुकत आहे. आपल्या ज्या पॉलिसीज आहेत बऱ्याचशा या अर्बन सेंट्रिक पॉलिसीज आहेत, डेव्हलपमेंटच्या पॉलिसीज. या पॉलिसी जर बॅलन्स्ड झाल्या, मी असं म्हणत नाही की फक्त रुरल एरियातली डेव्हलपमेंट झाली पाहिजे. रुरल एरियात आज जर पाहायला गेलं तर हेल हेल्थ फॅसिलिटीज नाही आहेत, एज्युकेशन नाही आहे, इलेक्ट्रिसिटी सप्लाय नाही आहे चांगला, रस्ते चांगले नाही आहेत, त्यामुळं लोकं तिथून मायग्रेट होतात, अपॉर्च्युनिटी नाही आहेत, त्याच्यामुळं हे होतं. तर जिथं हे बेसिक इन्फ्रास्ट्रक्चर जर आपण खेड्यात दिलं, ग्रामीण भागात दिलं, तर हे मायग्रेशन कमी होईल आणि शहरांची डेव्हलपमेंट ही होल हेल्दी होईल.
आत्ता शहरांची ग्रोथ होत नाहीये तर ही ओबेसिटी होतीये, ओबेस झालेली आहेत सगळी शहरं, ग्रोथच्या पलीकडे गेलेली आहे. इनफॅक्ट याला मॅलिग्नंट ग्रोथ म्हणावं लागेल. या परिस या सिच्युएशनपर्यंत आपली शहरं पोहोचलेली आहेत. एकच याच्यात उदाहरण देतो की जगात सगळ्यात जास्त रिसर्च झालेलं जर काय असेल तर ते मानवी शरीर. याच्या पलीकडे त्याच्यापेक्षा जास्त कशात रिसर्च झाला असेल असं मला वाटत नाही. आणि मानवी शरीराची जी ॲनाटॉमी आहे तशीच पॅरलल, ऑलमोस्ट पॅरलल ॲनाटॉमी ही शहराची सुद्धा असते. जसे आपल्याकडे पाण्याचे पाईप्स असतात, फ्रेश वॉटर सप्लाय असतं, तशी आपली आर्टेरियल सिस्टीम असते. जशा व्हेन्स असतात अशुद्ध झालेलं रक्त वाहून नेणाऱ्या, तशी ड्रेनेज सिस्टीम असते. जशी फुफ्फुसं असतात तशा टेकड्या असतात, ग्रीनरी असते. जशा एस टी पीज असतात तशी आपल्या किडनीज, लिव्हर्स असतात. तर ही जी ॲनाटॉमी जी आहे याचा आपण फायदा घेतला पाहिजे. आणि जर अनेक, आणि ही इथेच नाही, इमारतीची सुद्धा ॲनाटॉमी असते, ती सुद्धा पॅरलल असते आपल्या शरीराच्या ॲनाटॉमीला. आणि जर आपण कुठलेही प्रॉब्लेम्स अर्बनायझेशनच्या पर्टिक्युलरली मला म्हणायचं आहे, जर आपण ह्युमन ॲनाटॉमी जर ट्रान्सलेट करून घेऊ शकलो तर तिथे आपल्याला ऑलरेडी सोल्युशन सापडेल. जसं मी म्हणलं की आता ग्रोथ आणि ओबेसिटी हा फरक जो आहे, आणि आपण डॉक्टरांच्याकडे गेल्यावर म्हणतात तुझी हाईट किती आहे, वजन किती आहे सांग, वजन जास्त आहे. तसंच शहरांचं होतं आहे आणि हे आपण बघणं गरजेचं आहे. आणि पर्टिक्युलरली अर्बन प्लॅनिंग करताना याच्याकडे पूर्ण दु दुर्लक्ष होतं, ही दुर्दैवाची गोष्ट आहे. आता एकच आता शेवटचा मुद्दा सांगतो की याच्यात जर आपल्याला काही बदल घडवून आणायचा असेल तर एक तर आपल्याला सगळ्यांना एकत्र येणं गरजेचं आहे, एक व्हॉइस त्याच्यात निर्माण झाला पाहिजे. आणि याच्यासाठी डेमोक्रेसीचे जे चार पिलर्स आहेत सगळ्यात महत्त्वाचे, म्हणजे विधिमंडळ, कार्यपालिका, न्यायपालिका आणि माध्यमे, म्हणजे लेजिस्लेचर, एक्झिक्युटिव्ह, ज्युडिशियरी आणि मीडिया. हे चारही स्तंभ अत्यंत मजबूत, कणखर आणि इम्पार्शियल असणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. अर्थात जर लोकशाही धारातीर्थी पडली तर हे स्तंभ किती खिळखिळे होऊ शकतात हे तुम्ही कल्पना करू शकता. प्रत्येकजण आपापल्या क्षेत्राप्रमाणे ह्या स्तंभांना जवळून बघत असेल. मीही काही स्तंभांना अगदी जवळून गेले काही वर्ष बघतोय. अर्थात याच्यात पण राजकारणी स्टेटमेंट नाही आहे. आपण असं म्हणतो की अशिक्षित असणं हे गैरसोयीचं आहे, त्याच्यापेक्षा शिक्षित असावं, त्याच्यापेक्षा सुशिक्षित असलेलं चांगलं. पण आज असं म्हणतात की त्याच्यापेक्षा अडाणी असलेलं चांगलं.
कधी कधी न चालणं वगैरे माझ्याकडून होतं. असो, आपल्याला गरज आहे ती शांतपणे विचार करण्याची, एकत्र येण्याची. असं एक म्हणतात, intellectuals do not flock together. That's a very unfortunate statement आहे, सत्य परिस्थिती आहे. पण आज आपल्याला जर सर्व्हाइव्ह व्हायचं असेल या प्लॅनेटवर तर आपल्याला एकत्र येणं आवश्यक आहे. आपल्याला राजकीय, कायदेशीर आणि माध्यमं या तिन्ही फ्रंट्सवर लढणं आवश्यक आहे आणि तिथं आपलं मतदान हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. त्यामुळे आपण एकत्र येऊया, आपला लढा उभा करू करूया. आपल्या अस्तित्वाचा लढा आहे, आपल्या पुढच्या पिढीच्या अस्तित्वाचा लढा आहे आणि तो आपण लढूया. Thank you.